खासदार dhairyasheel mane हे लोकसभा सदस्य झाल्यापासून मतदारसंघात त्यांचा संपर्क थंडावलेला आहे. पेठवडगाव आणि आष्टा भागात खासदार गायब असल्याचे फलकही झळकले होते. मात्र गेल्या 6 महिन्यांपासून त्यांनी आपल्या मतदारसंघात विविध विकासकामांचे उद्घाटन करत संपर्क कायम ठेवला आहे. प्रचंड जनाधार असणाऱ्या आणि हॅट्रिकची संधी असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांना अस्मान दाखवून राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात खासदार dhairyasheel mane यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत युतीचा झेंडा फडकवला. आजोबा बाळासाहेब माने आणि आई निवेदिता माने यांच्याकडून राजकारणाचे बाळकडू मिळाल्यानंतर dhairyasheel mane यांनी ग्रामपंचायत स्तरापासून कामाला सुरुवात केली. आपल्या वक्तृत्वाने तरुणांना भुरळ घालणारा नेता म्हणून खासदार dhairyasheel mane यांच्याकडे पाहिले जाते. शिवसेनेतून विजयी झाल्यानंतर मातोश्रीचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहिला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी माने यांचे वक्तृत्व पाहून त्यांना शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून जाहीर केले. पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर माने यांनी शिंदे गटाचा पर्याय शोधला. सध्याचा काळ पाहता dhairyasheel mane यांची उमेदवारी युतीकडून निश्चित मानले जाते. मात्र जनाधार पाहता त्यांची उमेदवारी ही युतीला अडचणीत आणण्याची बाब ठरू शकते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि 5 वेळा ichalkaranji लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेले बाळासाहेब माने यांचे dhairyasheel mane हे नातू आहेत. रुकडी गावाचे सरपंच ते लोकसभा सदस्य असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. dhairyasheel mane हे लहानपणापासून आजोबांच्या तालमीत तयार झाले. राजकारणाचे बाळकडू घरातूनच त्यांना मिळाले. बाळासाहेब माने यांच्या निधनानंतर त्यांच्या सून व खासदार dhairyasheel mane यांच्या मातोश्री निवेदिता माने यांनी त्यांच्या राजकारणाचा वारसा पुढे चालवला. सुरुवातीला अपक्ष आणि शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली, मात्र त्यांना यश मिळाले नाही. 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवेदिता माने लोकसभेवर निवडून गेल्या. 2004लाही त्यांनी बाजी मारली. dhairyasheel mane यांच्या मातोश्रीच निवडणुकीत उमेदवार असल्याने त्यांच्या प्रचाराची धुरा माने यांनी आपल्या खांद्यावर घेतली होती. त्या माध्यमातून त्यांनी गावागावात कार्यकर्त्यांची फळी उभी केली. raju shetty यांच्यासारखे तगडे आव्हान असताना dhairyasheel mane यांनी या निवडणुकीत विजय मिळवला. raju shetty यांचा 93,785 मतांनी पराभव करत त्यांनी लोकसभेत प्रवेश केला. युतीशी फारकत घेऊन उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर 2.5 वर्षांनी एकनाथ शिंदे यांनी बंड केले. खासदार माने यांनी शिंदे गटाचा पर्याय स्वीकारला. dhairyasheel mane यांनी निवडणूक जिंकल्यानंतर थेट raju shetty यांचे घर गाठून त्यांच्या आईचा आशीर्वाद घेतला होता. राजकारणातील या नव्या कोल्हापुरी पॅटर्नची त्यावेळी चांगलीच चर्चा रंगली होती. काहीच ठोस काम झाले नसल्याने मतदारसंघातील कोरे, आवाडे, महाडिक, हाळवणकर गटाचा फायदा आपल्याला 2024 मध्ये होईल या अंदाजाने ते शिंदे गटात गेल्याची चर्चा आहे.
या विजयात मराठा कार्ड हा महत्त्वाचा मानला जात होता. शिवाय मागील 10 वर्षांत लोकसभा मतदारसंघात raju shetty यांच्याबद्दल नाराजी वाढली होती. शिवाय 2009च्या निवडणुकीत शेट्टी यांनी भाजपची मदत घेतली होती. मात्र 2014च्या निवडणुकीत त्यांनी महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवली. त्यामुळे त्यांच्यावर नाराज झालेले शिवसेना आणि युतीचे कार्यकर्ते हे dhairyasheel mane यांच्या मागे उभे राहिले. शिवाय युवा नेतृत्व म्हणून dhairyasheel mane यांच्याकडे सामान्य नागरिक पाहू लागला. माने कुटुंबियांच्या पडत्या काळात शिवसेनेने मोठा आधार दिला होता. शिवसेनेत फूट पडल्यानंतर dhairyasheel mane यांनी शिंदे गटात जाण्याचा पर्याय निवडला. त्यामुळे hatkanagale लोकसभा मतदारसंघातील जनता प्रचंड नाराज आहे. मागील लोकसभा निवडणूक काळात माने यांना ज्यांनी पाठिंबा दिला ते देखील आता यांच्यावर नाराज असल्याची माहिती आहे. dhairyasheel mane यांना मातोश्री वर सहज प्रवेश मिळाला होता. मूळचे शिवसैनिक नसतानाही पक्षाकडून उचित सन्मान राखला गेला. असे असूनही dhairyasheel mane यांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय का घेतला, याचीच चर्चा मतदारसंघात रंगली आहे. सध्याच्या घडीला त्यांना उमेदवारी मिळाल्यास युतीमधील काही मित्र पक्ष नाराज होण्याची शक्यता आहे.